नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सर्व? आपण चांगलेच असणार. आज आम्ही सोलकढी बनविण्याचा बेत केला आहे. सोलकढी नॉनव्हेज खाल्ल्यानंतर पचायला नॉनव्हेज सोपं होतं. तसंच व्हेजवरती पण ती व्हेज खाणं पण पचवाय पचवायला सोपं असतं. सोम सोलकढी ही खूप सिंपल प्रकारे बनवता येते. प्रथम चार पाच आमसूल घ्यायचे, कोकमचे आमसूल. ते एका त डिशमध्ये भिजत ठेवायचे दहा पंधरा मिनिट. त्याच्यानंतर मग एका आपण खोबऱ्याच्या रसाची बनवणार आहोत. त्यासाठी अर्धा नारळ खवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन उभ्या मिरच्या मोठ्या टाकलेल्या आहेत, लसणीच्या दोन तीन पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि ते मिक्सरवर बारीक केलं आहे. एका चाळणीद्वारे ते सगळं रस वेगळा गाळून घेतलेला आहे आणि मग त्यामध्ये जे आपण कोकम भिजत ठेवलेला रस होता तो मिक्स केलेला आहे. चवीपुरती मीठ टाकलेलं आहे. ही आपली झाली अतिशय सोपी अशी सोलकढी. नमस्कार.